नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. आज दिनांक 26 मार्च 2025. पाहूया टॉप 10 घडामोडी. कुणाल कामराचा स्टुडिओ तोडण्याचा अधिकार कोणाला आहे? तुम्ही स्टुडिओ तोडलात, तुम्ही सरकारमध्ये आहात याचा विसर पडलाय का, असा सवाल ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी विचारला आहे. गद्दार ही टर्म लोकांच्या डोक्यातून जावी म्हणून आपण धर्मवीर चित्रपट काढून करोडो रुपये खर्च केले. त्या सगळ्या खर्चावर कुणाल कामराच्या एका कवितेने पाणी फेरलंय. कुणाल कामराचा विषय भाजपने ठरवून मोठा केला. शिंदे साहेब याचा विचार करा जरा, असं सुषमा अंधारे म्हणाल्यात. ज्या सभागृहात एका सेकंदाला 6400 रुपये खर्च होतो त्या सभागृहात महाराष्ट्राच्या हिताच्या काय चर्चा झाल्या? फडणवीस यांनी सभागृहाचा सन्मान करायला त्यांच्या सदस्यांना शिकवावं. एक सदस्य थिल्लरपणा दाखवतात त्याच्यावर तुम्ही चकार शब्द बोलणार नाही, अशी टीका सुषमा अंधारे यांनी केली. विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा शेवटचा आठवडा असून सभागृहामध्ये विविध मुद्द्यांवर चर्चा होत असताना सत्ताधारी आणि विरोधकही आमने सामने आलेले आहेत. यापूर्वी विधानभवनाच्या पायऱ्यांवर शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे संजय शिरसाटांसह समाजवादी पक्षाचे रईस शेख यांच्यात चांगलीच खडाजंगी झाल्याचे पाहायला मिळाले. आज विधानभवन परिसरात जितेंद्र आव्हाड हे संविधानाची प्रत घेऊन दाखल झाले होते. हीच प्रत त्यांनी रईस शेख आणि संजय शिरसाट यांच्या हाती दिली. संविधानाची प्रत दाखवून मुसलमानांचा त्यावर विश्वास नाही असं दाखवायचं आहे का तुम्हाला, असा सवाल संजय शिरसाट यांनी केला. इतकेच नाही तर जाणून बुजून तुम्ही मुसलमानांना का डॉमिनेट करता, असाही प्रश्न शिरसाटांनी यावेळी केलेला आहे. यावर जितेंद्र आव्हाड म्हणाले की आम्ही घटनेबरोबरच आहोत, आम्हाला या देशात ठेवा ना, आम्हाला मारण्यासाठी का टपलात तुम्ही? औरंगजेब हा औरंगजेब आहे, तो मुसलमानांचा नातेवाईक नाही. औरंगजेबसाठी यांना का त्रास देताय? एका कार्यक्रमात अभिनेता प्रसाद ओकने मंत्री आशिष शेलारांना मोठा गमतीशीर प्रश्न विचारल्याचं पाहायला मिळालं. या प्रश्नाला शेलार यांनी उत्तर देखील तसंच दिलेलं आहे. तुम्हाला बंद दाराआड उद्धव ठाकरे, एकनाथ शिंदे की शरद पवार यापैकी कोणाशी अडकायला आवडेल, असा प्रश्न प्रसाद ओक यांनी आशिष शेलार यांना विचारला. यावेळी आशिष शेलार म्हणाले की राज ठाकरेंसोबत अडकायला आवडेल, त्यांच्याबरोबर आमची नैसर्गिक मैत्री तर आहेच, पण ते एक कलाकार देखील आहेत, असे आशिष शेलार हे म्हणाले.
तुम्ही अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या गप्पा मारताना बोट दाखवता तेव्हा तीन बोटं तुमच्याकडे असतात. उद्योजकाच्या घराखाली बॉम्ब पेरताना किंवा कंगना राणावत हिच्या कार्यालयात बुलडोजर चालवताना, मनसुख हिरेन प्रकरण असो की हनुमान चालिसा म्हटली म्हणून राणा दाम्पत्याला आत टाकले तेव्हा कुठे होते तुमचे संविधान, असा प्रश्न एकनाथ शिंदे यांनी उपस्थित करत तत्कालीन उद्धव ठाकरे सरकारला जाब विचारला. अंतिम आठवडा प्रस्तावाला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उत्तर दिले. यावेळी त्यांनी विरोधकांना घेरले. औरंगजेबाच्या कबरीचे उदात्तीकरण करणे, नागपूर दंगल या विषयावर त्यांनी विरोधकांना खडे बोल सुनावले. दिशा सालियन मृत्यू प्रकरणाबाबत आज विधानसभेमध्ये पुन्हा आरोप प्रत्यारोप करण्यात आले. दिशा सालियनसह सुशांत सिंग राजपूत प्रकरणातही तेच घडले असेल. सुशांत सिंग राजपूत प्रकरणी बिहार पोलिसांनी चौकशी करण्यास विरोध केला. त्या काळात दररोज शिवसेना उबाठा गटाचे नेते रिया चक्रवर्तीच्या बाजूने बोलत होते. सुशांत सिंग राजपूत प्रकरणी उद्धव ठाकरे सरकारने पुरावे नष्ट केले का, याबाबत चौकशी झाली पाहिजे, अशी मागणी भाजपा आमदार राम कदम यांनी विधानसभेत केली आहे. एकनाथ शिंदे म्हणाले की सध्या कॉन्क्रीटचे रस्ते करणं सुरू आहे, त्यामुळे लोकांना थोडा त्रास होतोय, परंतु त्यानंतर पुढील 25 वर्ष मुंबईत खड्डे दिसणार नाहीत. डांबरात हात काळे करण्याची संधी आता तुम्हाला मिळणार नाही. पोपटाचा जीव पिंजऱ्यात असतो, यांचा जीव मुंबईतील रस्ते आहेत. मागच्या अनेक वर्षात डांबराचं सांबर कुणी खाल्लं ते आता समोर यायला हवं. काही मिस्टर बीन यांनी डस्टबिनचा उल्लेख केला. सर्वसामान्य शिवसैनिकांना कचरा समजल्यामुळे तुमचा डस्टबिन व्हायची वेळ आली आहे. आम्हाला कचरा समजलात, त्यामुळे याच कचऱ्याने तुम्हाला हाय व्होल्टेज शॉक दिला, असा टोलाही एकनाथ शिंदे यांनी ठाकरे यांना लगावलाय. कॉमेडियन कुणाल कामरा यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबाबत कविता केली. तीच कविता पुन्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या प्रवक्त्या सुषमा अंधारे यांनी बोलून दाखवली. त्यानंतर त्यांनी एक कविता केली. त्या कवितेच्या माध्यमातून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर देखील टीका करण्यात आली. सुषमा अंधारे यांनी सोशल मीडियावर बोलताना उपमुख्यमंत्र्यांबाबत चुकीची भाषा वापरली आहे. त्यामुळे सुषमा अंधारे यांनी दोन्ही सभागृहाचा अवमान आणि अपमान केला आहे. अंधारे यांची खालच्या पातळीवरील भाषा आणि एकनाथ शिंदेच्या बाबत कामरा यांनी केलेली भाषा ही खालच्या पातळीवरील टीका आहे. यामुळे या दोघांविरोधात मी सभागृहामध्ये हक्कभंग प्रस्ताव मांडत आहे, असे म्हणत आमदार प्रवीण दरेकर यांनी विधान परिषद सभागृहामध्ये कुणाल कामरा आणि सुषमा अंधारे यांच्या विरुद्ध हक्कभंग आणला आहे.
दिशा सालियन प्रकरणावरून विधिमंडळ सभागृहामध्ये सत्ताधारी आमदार आक्रमक झाल्याचे पाहायला मिळाले. दिशाचे वडील सतीश सालियन यांच्या वकिलाने पोलीस आयुक्तांची भेट घेतल्यानंतर पत्रकारांशी बोलताना आमदार आदित्य ठाकरे यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. त्याच अनुषंगाने आज विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात दिशा सालियन प्रकरणावरून गदारोळ पाहायला मिळाला. सत्ताधारी आमदारांनी आदित्य ठाकरे यांच्या चौकशीची मागणी करत त्यांच्या आमदारकीचा राजीनामाही घ्यायला पाहिजे अशी मागणी केली. दुसरीकडे विरोधी पक्षातील आमदारांनी हे प्रकरण 5 वर्ष जुनं असून विनाकारण राजकारण केलं जात असल्याचे म्हटले आहे. दरम्यान दिशा सालियन प्रकरणावरून विधान परिषदेत शिवसेना शिंदे गटाच्या आमदार भावना गवळी यांनी आदित्य ठाकरेंच्या नार्को टेस्टची देखील मागणी केली आहे. बॉलिवूडमधील अनेक दाम्पत्यांनी घटस्फोट घेतले, मात्र काही नाते असेही राहिले की घटस्फोटानंतर 1 रुपयांची पोटगीही घेण्यास नकार देण्यात आला होता. सामान्यतः घटस्फोटानंतर पत्नीला आर्थिक मदतीसाठी पतीकडून पोटगी दिली जाते, परंतु किती पैसे ठरवले जातात हे सर्वस्वी परस्पर संमतीवर अवलंबून असते. मात्र दाक्षिणात्य अभिनेत्री समॅन्था रुथ प्रभ हिने 1 रुपयाही पोटगी घेतली नाही. तिने स्वतःच्या हिमतीवर राहण्याचा निर्णय घेतला. यामुळे चाहत्यांकडून तिचं कौतुक होत आहे. IPL 2025चा सीझन सुरू असताना टीम इंडियाचा स्टार खेळाडू सूर्यकुमार यादव बद्दल एक मोठी बातमी आहे. या बातमीनुसार सूर्यकुमार यादवने मुंबईत 2 आलिशान अपार्टमेंट्स विकत घेतले असल्याचे कळते. या दोन्ही फ्लॅटची किंमत IPL 2025 मधील त्याच्या कमाईपेक्षा दीडपट जास्त आहे. या दोन्ही फ्लॅटसाठी सूर्यकुमार यादवकडून 25 मार्च 2025 रोजी व्यवहार करण्यात आला. सूर्यकुमार यादवने दोन्ही फ्लॅट्स मुंबईच्या देवनार भागात विकत घेतले आहेत. याची एकूण किंमत 21.1 कोटी रुपये आहे. IPL 2025 मध्ये सूर्यकुमार यादव मुंबई इंडियन्स टीमकडून खेळतोय. मुंबईने त्याला 16.35 कोटी रुपयात रिटेन केले. या दोन्ही फ्लॅटची किंमत विचारात घेतली तर IPL 2025 मध्ये त्याला जितके पैसे मिळणार आहेत त्यापेक्षा दीडपट जास्त आहे.